मसाला बघा किती पाहिजे तुम्हाला?
दहा किलो.
दहा किलो ना जमतंय, कारण की इथं पण दुकानदाराला द्यायचा होता त्यांना पण. पांढरं शिपट खोबरं आहे बरं का, बघून घ्यायचं आधीच, खराब फिराब काय नाही. दोन किलो टाकायला लागतोय नाद खुळा, कोण एवढाच फक्त टाकतं प्रत्येक जण. हा पूर्ण कच्चा टाकायचा वरून आणि हा पूर्ण भाजलेला.
आपण आता आणलाय परत.
त्यांनी आता कॉल केला इथंच आहे आपल्या इथं, तर चाललोय त्यांना मसाला देण्यासाठी. असा मसाला एक किलो त्यांचा पॅकिंग केलाय आणि चाललोय. कसं पॅकिंग एक किलोचं करतो
तुमचे ते व्हिडिओ लय मस्त आहे आजीबाई.
होय का? Thank you thank you.
लय मस्त व्हिडिओ.
काय नाही आता. तर नमस्कार मित्रांनो, तर इकडे बघू शकताय तुम्ही आपलं कसं नियोजन चालू आहे. बघितलं इकडं असं मिरच्याचं लाल जर मिरची ऑल फॅमिली घेऊन आता इथं आलेलो आहे. पांडू शूटिंगला गेलेला आहे. आजचं मसाल्याचं काम आता आई पूजा प्रियंका आम्ही समधी मिळून करणार आहे. तर मिरची अशी वाळू घातलेली बघितली का? ही अशी मिरची अशी दाखवायला लागते बघितली, अशी लाल जरात बघितले तुम्ही ओळखू शकता ही मिरची कुठली काय, एकदम लवंगी, एकदम आपले रानातली शेतकऱ्याची मिरची आहे. लाल जर एकदम तिखट अशी ही मिरची वाळू घातली बघितली ना. हे असं नियोजन असते टाईटमध्ये. हे कांदा पण मस्त बघ असा वाळू घातलेला बघितला ना, विशेष नसतो इकडं असा लसूण. आणि लसूण तुम्हाला आधी दाखवतो टाका, कोण कोण काय करतं, खराब लसूण टाकतं काय होतं घरच्या घरी आपण कोण हाय बघाय म्हणतं, तसलं नसतं जमत. असं हे पांढरं शिपट लसूण दाखवावं लागतो, असा पांढरा शिपट लाईव्ह मध्ये एकही नासकी कुडी नाही काय नाही, असं पांढरं शिपट बघितलं ना, असं बाहेर नाही कुत्रं मांजर कोंबड्या तोंड घालून असं कंपाऊंड लागतंय त्याला. कसं हे असं कंपाऊंड लागतंय बघितलं का असं. आणि हे परत त्याला कांदा आपण एकदम असं बारीक करून वाळून असा करतोय बघितलं ना. आणि नंतर त्याला कांद्याचा भाजल्यानंतर प्रकार हे असा होतो या, हे असं लागतंय दाखवायला एकदम, कळलं ना. हा एकदम ब्रँड आहे. इकडे बघा गेट फिट लावून विशेष यायचं नाही, कोंबड्या कुत्रे मांजरं काय उड्या हाणायला तसलं जमत नाही. कंपाऊंड आहे अख्खं घराला. आणि इकडं तयारी चालूच आहे इकडं बघितलं का, असं एकदम स्वच्छ आहे. ही फरशी रोजच्या रोज तुम्हाला सांगतो पाणी मारून नळ आहे तिथं, कोकणी समधी धुवून घ्यायची, दारातच बोर आहे या. ए, कुठवर आलं या नियोजन, काय काय झालंय?
चूल पेटवायची.
हा चुलवण पेटवायचं लगेच, आता लगेच कढई फिडई काढून.
तुम्ही बारा वाजल्यापासून इथं इथं म्हणला, पार एक वाजून गेली.
हा काय हिचं चालू आहे. आणि रा रात्री तुम्हाला सांगतो माझी राधू तिथंच होती मुक्कामाला. आता राधूने काय काय करू लागितलं, काय केलं राधू? काय धना ब भाजू लागायचा मस्त पाहिजे. हा ए, चल ती हे करा, हँड ग्लोव्ह घाला, हातात हँड ग्लोव्ह घालायचं, हात धुवायचं.
आव ती मसाल्याची आग होती ह्याची नाही होत.
हा मग ते तुम्हाला आग होईल, स्वच्छता पण होईल चांगलं. आणि चला बरं घ्या कढई, नुसतं चुलीवरचं एकदम असं चुलवण पिटून दाखवतो गरम गरम गावठी मसाला पूर्ण, हा विशेष नाही.
ती हातात घातले बांधून ठेवल्यासारखं होतंय भाऊजी.
बरं कसा मसाला बनतोय काय बघा, आता सुरू करतोय आता आम्ही.
हे बाहेर लसूण वगैरे हे ते समदान इकडं खोबरं बघा असं तोडून ठेवलेलं आहे, कापून ठेवलेलं आहे. एकदम पांढरं शिपट खोबरं आहे बरं का, बघून घ्यायचं आधीच, खराब फिराब काय नाही, नाही तर माहीत आहे या कसं पण खोबरं टाकल्या कोणा ओळखू येत नाही. असा खोबरा आहे, चारशे रुपये किलोवाला खोबरा आहे, काय साधा नाही, एकदम तेल काट आहे, बघून घ्या, एकही खराब नाही, एकही असं उचकटलं तरी एकही खराब दिसणार नाही तुम्हाला, किती पण बघा हो का, बघून घ्या, एकदम तेलच निघतंय दाबलं तरी. हा ए चल, असं रानात गावरान मसाला केल्याने वाटतंय बघितलं, अशी झाडं फिडं एकदम असं ग्राउंड एकदम असं असं झाडून पाडून मस्त बघ. ए चल लवकर, असं सरपण रानात आणलेलं कसं वाटतंय, रानात आल्याने वाटतंय नाही सरपण घेऊन, आ आ कसं वाटतंय बघितलं का, असं चुलवण वगैरे, हा असं झाडाखाली एकदम असं चुलवण पेटवाय कडे ठेवायची, असे झाडं पिडे मजेशीरच आहे नुसतं. अरे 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 पहिली तर आपली बघा इकडे बघा चूल पेटलेली, असं स्वच्छ झाऱ्या करून घेतलाय बघ. आता ही खोबरं एकदम ब्रँड पांढरं शिपट टाकते, टाक चल, टाक टाक टाक,
टाका.
आ टाक, हा टाकले का, बघून घ्या सारं खोबरं. खोबरं भाजलंय बघा आता मस्त पैकी असं काढून घेतोय. सर माग पोळण तुला, सर
अंगावर
चल हळकून घे ग पोरे, चल टाकायचं
त्याच्यात सोडणार तुम्ही.
लवकर पोरे पुढं चल लवकर. हे हळकुंड आहेत,
आता नाही टाकायची तेलात कांदा.
कांदा आणा चला
कांदा आहे इथंच.
दे इकडं.
कुठलं गरम
आता कांदा पुरेपूर असा आधी भाजून घ्यायला लागतोय बरं का, असं वाळवायला लागतोय या, लय मेहनत आहे. डायरेक्ट वाला कांदा आपण टाकत नाही मित्रांनो, क्वालिटी आणि क्वांटिटी दाखवतो. आणि मग नंतर अशी कढई तापलेली, असा जाळ आणि टाक भर पूजा, चल टाक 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 टाक, चल टाक सारा, हा टाक टाक, असा कांदा दाखवायला लागतो या.
ते काढा की.
उलटान घे, हॅलो वत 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 तेल, चल असं तेल वतायला लागतंय जमिनी तेल, हा हॅलो चल. आता कांदा भाजला बा इकडं, आता हे करतोय मस्त पैकी धना भाजून घेतोय तेल टाकून, असं जाळ हे चालू आहे खाली.
तर मसाला करत असताना एक आपले बिग फॅन आल्या त्या सिटीन चौकामध्ये आणि त्यांनी कॉल केला की मी मसाल्यासाठी आलोय. बरंच टायमिंग झाला. पांडू म्हणला अरे एक तास झालं येऊन थांबल्यात, <coughs> पण माझ्या लक्षात नाही म्हणला. तर त्यांनी आता कॉल केला, इथंच आहे आपल्या इथं. तर चाललोय त्यांना मसाला देण्यासाठी. असा मसाला एक किलो त्यांचा पॅकिंग केलाय आणि चाललोय. बाकीची तयारी चालू आहे घरच्यांची. येतो मसाला देऊन बघा, दाखवतो तुम्हाला. हा मसाला घेऊन चाललोय बघा रस्त्याने. कुठे शिकायत काय माहीत, चौकामध्ये
करू का मी?
तेव्हा जोडदार आहेत. तर विक्रीत आलो बघा पैसे सुट करण्यासाठी. कशाच काय पैसे सुट करून घेऊन जायचंय आता. सुट द्याव पाचशे. त्यांना तुम्हाला सांगतो हजार रुपये यांनी मला दिलते, तर त्यांना सुट्टे द्यायचे होते. आपले वैकीचे बेकरीचे तुम्हाला सांगतो होते, पण ते सुट्टे नाहीत.
नका घेऊ. मी सांग
पण ते म्हणले माझ्या मिस्टरांच्या ह्याच्यावर पाठवा. जमतंय बाबा, पहिल्यांदाच कोणतरी म्हणलं मिस्टरांच्या ह्याच्यावर पैसे पाठवा, नाही तर मग नकोय बाबा.
त्यांनी मी उलट अर्धा किलो म्हणत होते, ते म्हणले एक किलो.
हा जाऊ दे, एक किलोच आहे कसं पॅकिंग एक किलोचं करतो.
तुमचे ते व्हिडिओ लय मस्त आहे आजीबाई.
होय का? Thank you thank you.
लय मस्त आहे व्हिडिओ.
काय नाही आता नंबर आलाय, काय नाही अडचण, सपोर्ट करा. जाऊ का? मसाला दिलाय आता. आता इकडं तुम्हाला सांगतो, आई लागली मिरच्या भाजायला, प्रियंका तिकडं निवडून देते. या हे असं असतंय बघितलं का, नुसतं जाळून दूर संकटच विशेष खोल. आ जिरं मसाला भाजून घेतोय, गरम मसाला म्हणतात त्याला.
लय करपून देऊ नको.
बघ ही पूर्ण मसाला आहे बरं का मित्रांनो. ही क कसला मसाला म्हणायचा, गरम मसाला बरं का. ही नाद खुळा ही तुम्हाला सांगतो. आणि ही पूर्ण गरम मसाला आहे बरं का, गरम मसाला. ही निम्मा भाजून घेतलाय बघितला समजा. आणि हा गरम हा पण आहे समजा बघितलं.
मोठ्या पिशवीत का भरलं नाही सांगत होती.
हा ही
टपात भरायचं ना आपण.
सांगत होती वाकत गाडी.
ही एक एक सहा हा ठेवू समजा.
ठेवू का ही?
दोन किलो टाकायला लागतोय नाद खुळा. कोण एवढाच फक्त टाकतं प्रत्येक जण.
आपण आता आणलाय परत.
हा पूर्ण कच्चा टाकायचा वरून आणि हा पूर्ण भाजलेला.
हे भाजला नाही, आता आणलेला.
हा चल, हा मेथी पावशेर.
पांडुदादानी उचलला. पांडुदादा म्हणजे अहो अजून कराय गेले ते यायचं. पुन्हा पांडुदादाच नाही, पांडुदादा उचललाच नाही.
नाही नाही अहो आज समजा भाजलं वगैरे मिरच्या वगैरे भाजल्या ही ती केल्या आणि पूजेला तिकडे लावलं या आणि डंक्यावर कुटायला चालू आहे आता.
हा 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 म्हणलं पोरांची बी तुमच्या गाठ
तुम्ही
पूजाचा फोन आलता आता एक
पडल, तुमची बी पडल कृष्णाची पण गाठ पडल.
हा तुम्ही येऊस तर होतोय मसाला बा. किती पाहिजे तुम्हाला?
दहा किलो.
दहा किलो ना?
हा.
जमतंय, कारण की इथं पण दुकानदाराला द्यायचा होता, त्यांना पण संध्याकाळी बोली केली आहे, कारण मसाला समजा बुक केलेला आहे आणि पार्सल बांधून ठेवलेले आहेत.
हा.
बाकीचे पार्सल दिलेत का आज रविवारमुळं ते पोस्ट उघडं नाही, तिथं पण काय टाकायचं.
होय. बर बर चालेल.
हा या तुम्ही मग, काय नाही अडचण, तुम्हाला देतो मग तसाच दहा किलो तुमचा.
हा चालेल.
हा जमतं, ठीक आहे. आले कॉल करा, कॉल उचल रे ह्यांचा काय.
हा.
या ताई या. हा
हा.
तर आता तुम्ही बघितलंस काय गोष्टी व्हिडिओ घ्यायची वेळ काय येते. काय जणांना असं वाटेल की बाबा खोटं फिटं सारखं म्हणतो दहा किलो मसाला वीस किलो मसाला, जे आहे ते ओरिजिनल. कॉल चालू होता, अचानक त्यांनी माझ्याकडे दिला. तर ताई त्या त्यांना दहा किलो मसाला घेण्यासाठी खास आल्यात आणि ती म्हणल्या मसाल्याचं पण गरजेचं आहे आणि तुम्हाला भेटणं गरजेचं आहे आणि आम्ही बिग फॅन आहे. सोमादादा तुमचा आवाज लगेच ओळखला, शंभूकडनं मी मोबाईल घेतला की लय छान वाटलं त्यांना आणि खास तुमच्या फॅमिलीचा मसाला आम्ही आवडीने खाईन आणि भारी वाटेल. आणि असं स्टिकर छापलेलं आहे आपण, बघितले का? तर येते ताई त्यांचा दहा किलो मसाला काढून गरम गरम मसाला म्हणजे असा कुठून आणला असा पॅकिंग करून त्यांना देतोय. आता मी चालू पूजाकडे, पूजा गेली तिकडं कुटायला, तिला तिथं थांबवले. आता माझं काम झालं इथलं, मी जातो. आता घरामध्ये काय लेकरं तर बघा. डुग्या माझ्या माझ्या बिबट्याने कसली ऍक्टिंग केली छान. रडू नको बाळा. हा सोड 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 सोड. प्रियंका काय होत आहे का तुला? मग तू झोप येतच, खाली काय सोडत नाही तुला, झोप येतच. मी येतो पूजाकडे जाऊन, कुठवर आलंय ते बघतो काय. हा, जमतंय. आजचा मसाला केलेला समजा संपतोय. आजचा मसाला येतोय आपला अठ्ठावीस किलो, तो पण बुक आहे समजा संपतोय. आता आजच्या ऑर्डर आलेल्या, उद्याच्या ऑर्डर आल्या, त्यासाठी वेगळं मटेरियल आणायचं, त्याचं बनवायचं. चला बाकी तुमचा सपोर्ट असाच राहणार.